सोशल मीडियावर सातत्याने विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल झालेले आपण पाहतो. यावर बऱ्याचदा लग्नातील अनेक गमतीशीर गोष्टी देखील पाहायला मिळतात. लग्न समारंभ म्हटलं की नाच गाणी, मजा मस्ती, दंगा असतोच. लग्नातील विविध प्रथांमध्ये खूप गमतीशीर गोष्टी बघायला मिळतात. लग्नात हार घालण्यावरूनही अनेकदा गोंधळ उडतो, तर कधी नवऱ्या मुलाचे बूट चोरण्यावरूनही राडा झालेला पाहायला मिळतो. अनेकदा काही लग्नांमध्ये वर पक्ष आणि वधू पक्षामध्ये भांडण झालेले पाहायला मिळतात. या दरम्यानचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच व्हायरल होत असतात. पण सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका तरुणाने असं काहीतरी केलं जे पाहून तुम्हालाही हसू येईल. चला तर पाहूया मग नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. मित्र म्हटलं की चेष्टा, गमती जमती, मस्करी या सर्व गोष्टी आल्याच. अलीकडे लग्नांमध्ये बरेच मित्र आपल्या मित्राची त्याच्या भावी पत्नीसमोर काहीतरी मस्करी करताना दिसतात. या संदर्भातील अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावर पाहिलेच आहेत. सध्या व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये असंच काहीतरी पाहायला मिळत आहे, जे पाहून तुम्हीही कपाळावर हात मारून घ्याल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, भरमंडपात लग्नविधी सुरू असताना अचानक नवरदेवाच्या एका मित्राची एंट्री होते. पण यावेळी तो मित्र स्वतःसोबत कॉटन कँडी घेऊन येतो. शिवाय त्याच्या दुसऱ्या हातात एक घंटी देखील होती. यावेळी तो तरुण स्टेजवर उभ्या असलेल्या वधूवराकडे हातातील घंटी वाजवत जातो. तरुणाची ही कृती पाहून लग्नातील इतर लोकही त्याच्याकडे बघून हसू लागतात. स्टेजवर जाऊन तरुण वधूवराबरोबर फोटो काढतो आणि नाचायला सुरुवात करतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अनेक युजर्स या व्हिडिओवर संताप व्यक्त करत आहेत. एका युजरने या व्हिडिओवर लिहिले, असे मित्र असल्याने आयुष्यात आनंद आहे का आनंदात आयुष्य आहे हे लक्षात येणार नाही. तर दुसऱ्या युजरने लिहिलं की मस्तीखोर मित्र पाहिजेत ना राव. तिसऱ्या युजरने लिहिले, पाठीमागचं गाणं आणि ती कॉटन कँडी. तर आणखी एकाने लिहिलं की नाद पाहिजे हो नाद, बाकी काय नाही. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.